लाखो करोडोंचा महसूल जमा करणाऱ्या RTO कार्यालयामध्ये म्हणजेच प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये घाणीचं साम्राज्य आहे. इथे काम करणारे सफाई कामगार तर आहेतच, परंतु हे केवळ कार्यालयांची साफसफाई करतात. आतील शासकीय कार्यालयांची साफसफाई केली जाते व बाकी सारा परिसर घाणीच्या साम्राज्याने भरलेला आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी कठोर नसल्याने त्याचा फायदा सगळे घेतात असं म्हटलं जात आहे. या कार्यालयामध्ये भिंतींवर, खिडक्यांवर, पार्टिशनच्या काचांवर एवढंच नव्हे तर थुंकू नये असं लिहिलेल्या बोर्ड नजीक देखील थुंकून ठेवलेलं आहे. जिकडे तिकडे पिचकाऱ्या मारलेल्या दिसत आहेत. कार्यालयामध्ये अस्वास्थ्यप्रद वातावरण आहे. सफाई कामगारांकडून ही सारी स्वच्छता करून घेणं गरजेचं आहे. स्वच्छता राखा, थुंकू नका असे फलक तर सगळीकडे लावलेले आहे, परंतु त्या फलकांकडे सर्रास दुर्लक्ष करून जिथे तिथे थुंकून ठेवलं जात आहे, घाण करून ठेवली जाते आहे. शासकीय कार्यालयांमध्ये कोणी थुंकल्यास, घाण केल्यास त्यांना दंड देखील केला जातो, परंतु RTO कार्यालयामध्ये तशी कारवाई होत नसल्यानं सगळीकडे बेफिकिरीचं वातावरण दिसून येत आहे.
आता आज तर कोणी येणार नाही, कारण राजकीय ऑफिस आहे.
आज काहीच शक्य नाही.
8 तारीख बिल जमा केलं.
त्याचा माहिती पाठवून.
ऑफलाईन बंदच आहे का?